हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर बघा, आज मला बनवायची आहे शेपूची भाजी. तर ही भाजी मी एकदम स्वच्छ अशी आता साफ करून घेणार आहे. तर बघू शकता, एकदम स्वच्छ अशा प्रकारे मी भाजी परफेक्ट साफ करून घेतली आहे आणि आता मी धुवून घेणार आहे भाजी, कारण मला भाजी धुतल्यानंतरच कापायला आवडते. तर बघू शकता, अशा प्रकारे मी भाजी कट करून घेतली आहे आणि आता ठेवायचं आहे तेल तापवायला. अशा प्रकारे कढईमध्ये तेल तापायला ठेवले बघा. तेल जास्त तापल्यामुळे थोडासा गॅस कमी करून घेते आणि आता भाजी कढईमध्ये टाकते. तर अशा प्रकारे खालची वर वरची खाली पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. मी एका हाताने शूट करत आहे, त्यामुळे मला प्रॉपर हलवायला नाही जमत आहे. तर चला पूर्ण मिक्स करून घेते. त्यानंतर मी टाकत आहे मूग डाळ. चणा डाळ टाकली तरी पण चालतंय, माझ्याकडे जी अवेलेबल होती ती मी टाकली. आणि आत्ता डाळ भाजीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे बघा. अशा प्रकारे मी डाळ मिक्स करून घेतली आहे. तर लसूण, हिरवी मिरची आणि एवढे शेंगदाणे आता मी बारीक करून टाकणार आहे भाजीमध्ये. तर बघा, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची बारीक करून टाकला आहे. आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आहे आणि भाजी शिजून रेडी आहे. तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भाजी कशी झाली आहे त्यासाठी कमेंट करून सांगा. आणि आत्ता मला बनवायची आहे चपाती, त्यासाठी पीठ मळून घेत आहे बघा. तर बघू शकता, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे पूर्णपणे. तर आता मी घेत आहे बघा चपाती बनवून. तर बघू शकता, अशा पद्धतीने चपाती बनवण्याची प्रथा आता शक्यतो संपतच आलेली आहे, पण मला अशीच चपाती बनलेली आवडते, खायला पण टेस्टी लागते आणि एकदम मस्त फुगते पण. तर चला आता मी भाजवल्यानंतर दाखवते कशी फुगते. तर कशा बनल्या चपात्या नक्की सांगा आणि या नाश्ता करायला.